20 घरगुती उपाय. 1. लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा. वर्षभर लाल रंग राहतो. वर्षभराचे तिखट, मसाला, हळद यांना कीड लागू नये म्हणून हिंग टाकून ठेवावा. 2. पुरण शिजवताना डाळीबरोबर एक मूठभर तांदूळ घालावे, म्हणजे पुरण चांगले घट्ट होते. 3. शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा. नंतर नेहमीसारखा शिरा करावा, जास्त चवदार होतो. 4. पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीत चमचाभर तूरडाळ टाकली की पुरण चांगले शिजते व आमटीला कटही चांगला येतो. 5. मेथी न भिजवता मेथीचे लाडू करायचे असल्यास मेथी चांगली भाजून घेऊन पावडर तयार करून रव्याबरोबर लाडू करावेत. 6. भेंडीला जास्त वेळ ताजे ठेवण्यासाठी त्यावर थोडेसे मोहरीचे तेल शिंपडा. 7. दही चांगले घट्ट लागण्यासाठी कोमट दुधात दही घातल्यानंतर त्यात हिरव्या मिरचीचे 3-4 देठ टाकावे, त्यामुळे दही घट्ट लागते. 8. डाळ मखनी बनवताना काळ्या उडदाची अख्खी डाळ वापरावी, त्यामुळे डाळीला विशिष्ट चव येते. 9. भाज्या शिजवताना 1 टीस्पून खाण्याचा सोडा टाकावा, त्यामुळे हिरवा रंग तसाच राहतो. 10. शेंगदाणे ओव्हनमध्ये छान भाजले जातात. एका विशिष्ट तापमानावर शेंगदाणे भाजा, त्यामुळे चांगली चव येते. 11. भजी किंवा पुऱ्या तळल्यानंतर तेल काळे होते, ते पुन्हा वापरता येत नाही. अशावेळी थोडा शिजलेला भात त्या गरम तेलात घालावा, त्यामुळे तेलाचे काळे कण भाताला चिकटतात आणि तेल स्वच्छ होते. 12. भटुरे करतेवेळी भटुरेचे पीठ मळताना मैद्यात थोडा उकळलेला बटाटा कुस्करून टाकावा, त्यामुळे भटुरे छान फुगतात आणि मऊ राहतात. 12. पावसाळ्यात अनेकदा मिठाला पाणी सुटते. यावेळी मिठाच्या बरणीत थोडेसे तांदूळ टाकावे, त्यामुळे मीठ मोकळे राहते. 13. काजू, बदाम, अक्रोड भाजून थंड करून हवाबंद बरणीत ठेवा, त्यामुळे ते खवट होणार नाहीत आणि तसेच ते कडक राहतील. 14. कुकरमध्ये भात शिजवताना काही वेळा कुकरच्या भांड्यातून भात उतू जातो, तो जाऊ नये याकरता कुकरच्या भांड्यात तांदूळ आणि पाण्याबरोबर थोडेसे मीठ पण घालावे, म्हणजे कुकरमध्ये भात सांडत नाही. 15. कणिक मळताना ती परातीत किंवा ताटात न मळता कढई, तसराळे किंवा मोठा बाऊल यात मळली तर मळायला सोपी जाते. 16. नेहमीच्या तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला छान आणि वेगळी चव येते. त्यायोगे पालकही खाल्ला जातो. 17. गरमागरम इडली इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे, यामुळे इडल्या इडली पात्रातून पटापट निघतात. 16. गाईचे दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकून न देता उलट त्या पाण्याचा वापर चपाती किंवा पराठे यांची कणिक मळताना करा, यामुळे चपाती पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतील.
19. भज्यांचे पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका. यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील. 20. शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा. नंतर नेहमीसारखा शिरा करावा, जास्त चवदार होतो. धन्यवाद.